नमस्कार मित्रांनो, मी Gurudas Lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आज आपण चाललो.
गौरी आमचा बसला, आम्ही गावाक जाऊक निघाला आणि गौरी आमचा टेन्शन मध्ये इला.
तर मित्रांनो, आता साडेसहा वाजलेत आणि आता आपण पोहोचलोय कणकवलीत. कणकवलीची नवीन नवीन काया पलट केल्याने या. आता सगळेजण म्हणत असतील काय दररोज दररोज फोंडा दाखवता, पण ते काय ज्याचा गाव हा तेकाच माहिती आहे की त्याका फोंडा बघितल्यावर काय वाटतं त्याका असा. नमस्कार मित्रांनो, मी Gurudas Lad आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. आज आपण चाललोय गावी, आईला सोडायला चाललोय गावी आणि आपल्याला पण थोडं फिर फिरता येईल आणि थोडंसं काम पण आहे माझं गावी, त्यासाठी आपण चाललोय. आणि आपल्याकडे बघा मंडळी सगळी जमली आता आपल्याला बाय बाय करायला. तर मी चाललोय, चला तर आपण आता निघूयात.
या गौरी आमचा बसला, आम्ही गावाक जाऊक निघाला आणि गौरी आमचा टेन्शन मध्ये इला. गौऱ्या सांगता आम्ही गावाक चला तर येत नाही होय ना गौऱ्या? गौऱ्या आणि हे आमचे बॅग होत. दादा बसलो या रवी. चल गौरी, हे बघा तोंड टाकून रवला.
तर आपण आता पोहोचलोय स्टेशनला. आई नरेंद्र मोदीची इथे बसली आहे आणि हे आपल्या इथे लावलंय पेस पॉवर नया भारत. आणि हे आपलं वसई स्टेशन आहे आणि आपली ट्रेन येईल इकडे सात नंबर प्लॅटफॉर्मला. दहा पस्तीसची ट्रेन आहे आणि येईल पावणे अकराला, पंधरा मिनिटं लेट आहे. आणि आमचा दादा आहे, शांत शांत पोरगा. आणि ही आमची हाऊस. आणि ह्यो डबो घेतला ना मागच्या एक दिलेला करंजे भरून, तो ह्यो डबो हा.
गर्दी गर्दी.
तर मित्रांनो आता दोन वाजून गेलेत आणि माणगाव क्रॉस केलाय आणि पहिल्यांदा असं झालं की मला ट्रेनमध्ये झोप येत नाही आणि आता मी कुठे कुठे करतो झोप. मला एक तुम्हाला दाखवायचं आहे, त्यासाठी मी व्हिडिओ चालू केलाय. तुम्हाला दाखवतो.
तर हे दाखवण्याचं कारण म्हणजे हे सर्व एवढी तकलीफ काढून ट्रेनमध्ये आपण गावी जातो आणि गावी जात असताना एवढी तकलीफ काढली तर आपल्या एक म्हणजे मनामध्ये खुशी असते. कोकणात गावी जाण्याचं म्हणतात कोकणात काय आहे, कोकणात काय आहे, तर ही एक खुशी असते गावी जाण्याची. एक हा म्हणजे शरीराला जरी काय झालं, आपला त्रास झाला, जरी किती तास आपण उभे राहिलो तरी आपल्या गावी जाऊन एक सुकून भेटतो आपल्या गावी, तो यांच्यात असतो. आज हे रात्री एवढी तकलीफ पडणार आणि सकाळी जाणार आपल्या घरी, तर हे असतं, हेच असतं ते आपलं सुख असतं. हेच मला दाखवायचं होतं तुम्हाला. किती म्हणजे किती गर्दी असली तरी कोकणातला माणूस गावी जाणार म्हणजे जाणारच, हेच दाखवण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ चालू केला होता. तर मित्रांनो आता साडेसहा वाजलेत आणि आता आपण पोहोचलोत कणकवलीत, पाहू शकता. आणि आताचं वातावरण आहे आणि आईने उतरले, ती ट्रेन आहे इथे, आमची ट्रेन आहे, आम्ही आताच उतरलोय आणि आता आम्ही चाललोत घरी आमच्या मस्तपैकी.
One seven Ernakulam Nizamuddin Mangala Lakshadweep Superfast Express. Bogie position for this train are as follows: S L R five first, general bogie second.
कणकवलीची नवीन नवीन काया पलट केल्याने या. आता इकडे सगळं बांधतात, नवीन नवीन बांधतात. आता आपण पोचलोय कणकवली बस स्थानक, बघताव बस भेटता काय सात सीटर टमटम भेटता, ज्या भेटात त्यांना गप गावात गावात जाता लाव, पहिला काय भेटात त्यांना जायचा. डाग गेलो आमचो तिकडे बघू सात सीटर नाही वाटता, नाही वाटता येता इकडे. आता इला आम्ही फोंड्यात आहो आणि आमचा फोंड्या किती वेळा पण यावा, स्वतःचा गाव तर स्वतः, दिवसात दहा वेळा इला तरी फोंडा म्हणजे फोंडा आमचा. काय काय बॅगा वेगा देता मग फोंडा.
आता सगळेजण म्हणत असतील काय दररोज दररोज फोंडा दाखवता, पण ते काय ज्याचा गाव हा तेकाच माहिती आहे की त्याचा फोंडा बघितल्यावर काय वाटतं त्याका. असा जी मनात खुशी होता ते तेकाच माहिती. सकाळी चिलाव फोंड्यात आणि काय घराकडे काय नाही. आई आता मुंबईत होती ना पंधरा वीस दिवस, आता इला इला बाजार करता, कांदे टोमॅटो बटाटी आमचो आमच्या हाऊस करता बाजारा. तर आता आपण पोचलोय घरी. ही आमची काकी आहे, हे बघा ही काकी आमची. पाणी बिणी आणून दिलं आमका. आता रिक्षातून उतरला विलाव आणि <laughs> बाई ये म्हणता, मी त्यातून बाहेर नाही तरी मिळायच आहे. आणि ह्यो काका आमचो ब्रश करता, तब्येत ना बरी या काकाची. चला तर मित्रांनो व्हिडिओ बघा आपला कसा येतो. आणि आता आपले येतीलच चार पाच दिवस कोकणातले व्हिडिओ. आणि गौरी स्वाती बघित असाल तर बघा काका ब्रश करता.